नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. राजकारणामध्ये ए टीम आणि बी टीम हा शब्द आपल्याला नेहमी वापरायला येतो. ए टीम म्हणजे काय, तर एखादा मूळ पक्ष, म्हणजे जसा काँग्रेस मूळ पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी मूळ पक्ष आहे, शिवसेना हा एक मूळ पक्ष आहे, असे अनेक मूळ पक्ष आहेत राजकारणामध्ये. आणि काही जे पक्ष आहेत ते पण मूळ पक्ष आहेतच, मात्र त्या पक्षांना बी टीम असं संबोधलं जातं. बी टीम याचा अर्थ काय, की हे पक्ष सत्तेमध्ये येण्याची शक्यता फार कमी असते. होय, म्हणजे प्रत्यक्ष खूप जागा निवडून आणून सत्तेत येतील अशी क्षमता नसते या पक्षांची. पण बरेचदा असं होतं की हे पक्ष अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे एखाद्या मूळ मोठ्या पक्षाला निवडून येण्यासाठी मदत करतात. म्हणजे तुम्हाला दिल्लीमध्ये सुरुवातीला ज्यावेळी आप पार्टीचा उदय झाला होता त्यावेळी भारतीय जनता पार्टीने आरोप केला होता की आप ही काँग्रेसचीच बी पार्टी आहे, म्हणजे काँग्रेसलाच निवडून यायला मदत करणार आहे असा आरोप केला होता. अजूनही तो आरोप होत असतो, कारण आपची धोरणं आणि काँग्रेसची धोरणं जवळजवळ एकाच दिशेने चालली आहेत. कारण आपचे आता कितीतरी भ्रष्टाचारी लोक सापडत आहेत, प्रत्यक्ष केजरीवाल देखील अटक होण्याची शक्यता आहे. तसंच महाराष्ट्रात देखील अशी बी टीम म्हणून संबोधलं गेलं होतं कुठल्या पक्षाला मागच्या निवडणुकीच्या वेळेला, ज्यावेळी वंचित बहुजन आघाडी आणि MIM यांनी ज्यावेळी युती केली होती, आणि स्वाभाविक आहे की त्यावेळी जी आघाडी होती त्या आघाडीच्या विरोधात त्यांनी काम केलं असं इतरांचं म्हणणं होतं. आघाडी म्हणणं किंवा मूळ पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांची मतं त्या MIMनी खाल्ली असं लोकांचा होरा आहे, असा अंदाज आहे. आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडी व MIM यांना भारतीय जनता पार्टीची बी टीम असं संबोधलं गेलं. ए टीम आणि बी टीम. अनेकदा डमी उमेदवार उभे करतात राजकारणामध्ये, माहिती आहे, ते दुसऱ्या उमेदवाराला पाडायचं काम करतात, त्याची मतं खायचं काम करतात. प्रत्यक्ष निवडून नाही आले तरी चालतं, पण ते मूळ पक्ष एखादा मोठा पक्ष असतो त्याचं काम सोपं करतात. तर आता अशी भारतीय जनता पार्टीची बी टीम तयार करण्याची आघाडीने ठरवलं आहे. हो, आघाडीने ठरवलं आहे की भारतीय जनता पार्टीची बी टीम असायला हवी महाराष्ट्रामध्ये, आणि ती बी टीम यावेळी तयार करण्याचं पक्कं झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की आघाडी सरकार, सरकार का म्हणतोय मी, कारण ते सगळे वागतात तसेच आहेत की त्यांचं सरकार आहे असेच वागतायत ते. तर या आघाडीच्या जे नेते आहेत, प्रमुख नेते शरद पवार आहेत, UddhavThakare आहेत आणि नाना पटोले, विजय वडेट्टीवार काँग्रेसचे म्हणूयात आपण. ही जी आघाडी स्थापन झालेली आहे, या आघाडीने ठरवलेली आहे की भारतीय जनता पार्टीची बी टीम असायला हवी आणि ते बी टीम तयार करतायत. कशी काय बी टीम तयार करतायत? तुम्ही जर येत्या एक वर्षातल्या घडामोडी बघितल्या, झालेल्या एक वर्षातल्या घडामोडी, तर तुमच्या लक्षात येईल की PrakashAmbedkar, वंचित बहुजन आघाडी हे वारंवार मला आघाडीत घ्या म्हणून विनंती करतायत. वारंवार म्हणजे प्रत्येक त्यांच्या भाषणामध्ये त्यांचा तसा उल्लेख असतो, प्रत्येक सभेत त्यांचा उल्लेख असतो. त्यांनी अनेक विनंत्या केल्या, आर्जव केली, त्यांनी ठामपणे भूमिका घेण्याचं देखील ठरवलं आणि ते देखील सांगितलं आणि ते महागात पडणार आहे. तशी ठाम भूमिका वंचित बहुजननी घेतली तर महागात पडणार आहे. तरी देखील दुर्लक्ष करणं, दुर्लक्षच करतायत. तो वंचितचा बॉल या पक्षातून त्या पक्षात फेकला जातोय किंवा ती विनंती इकडून तिकडे अशी सरकवली जाते आहे. प्रत्यक्ष UddhavThakare यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी आहे असं त्यांनी आधीच जाहीर केलं आहे, पण UddhavThakare त्यांना महाआघाडीमध्ये घेण्यास तयार नाही आहेत. ते स्वतः त्याबद्दल कधी बोलत नाही आहेत. संजय राऊत काहीतरी बरळतात त्या बाबतीत. शरद पवार म्हणतात आमची इच्छा आहे पण काँग्रेस, आम्ही काँग्रेसला विनंती केली आणि आता शेवटी खरगेंच्या कोर्टात तो बॉल गेलाय वंचितचा की आघाडीत घ्यायचं की नाही. काल शेवटी PrakashAmbedkar यांचा संयम सुटला आणि त्यांनी कालच्या एका सभेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा सर्व डोंबाऱ्याचा खेळ सुरू आहे. नरेंद्र मोदीजी डोंबारी आहेत आणि ते नाचवत आहेत. या लोकांना खरोखर निवडून यायचं आहे का, यांना खरोखर नरेंद्र मोदींना हरवायचं आहे की काय, अशी शंका येते. होय, शंका येणं स्वाभाविक आहे, कारण वंचितची ताकद माहीत असूनही वंचितच्या मागणीकडे दुर्लक्ष करणं, जागा वाटपाबद्दल चर्चा होऊ शकते. वंचित जास्त जागा मागत असेल तर त्या जागा कशा जास्त आहेत ते त्यांना समजून देणं, त्यांना कमी जागा देणं किंवा त्याबाबत वाटाघाटी करणं, चर्चा करणं हे होऊ शकतं. मात्र अजूनही वंचित बहुजन आघाडीला महाआघाडीत सामील करून घेण्याचा निर्णय होत नाहीये. आणि हा निर्णय शेवटी कुठे जाणार आहे माहिती आहे तुम्हाला? हा निर्णय जाणार आहे शेवटी वंचित एकटा लढणार आणि वंचित एकटा लढणार, त्याचा रिझल्ट काय येणार तुम्हाला माहिती आहे.
लाखो समर्थक आहेत, वंचितचे PrakashAmbedkar यांचे लाखो समर्थक आहेत आणि ते लाखो समर्थक त्यांनाच मतदान करणार. त्यांना जरी माहीत असलं की PrakashAmbedkar हे सत्तेत येऊ शकत नाहीत, तरी देखील ते त्यांनाच मदत करणार, कारण ते एकनिष्ठ आहेत पक्षाशी, त्यांच्या नेत्याशी ते एकनिष्ठ आहेत. हे सगळे मतदार ज्यावेळी वंचितला मत देतील, 48च्या 48 जागांवर वंचित उभी राहील, म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये ते कोणाला पाडायचं काम करणार आहेत? स्वाभाविक आहे. भारतीय जनता पार्टीची आणि त्यांच्यासोबत असलेल्या पक्षांची देखील मतं पक्की आहेत, ती त्यांना मिळणारच आहेत. जी एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, ते मतं मिळणारच आहेत महायुतीला. पण महाआघाडी, महाविकास आघाडी या बाबतीत किती निष्काळजी आहे ते लक्षात येतं. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांचा प्रश्न अगदी बरोबर आहे की या लोकांना खरोखर निवडून यायचं आहे काय? मला नाही वाटत निवडून यायचं. निवडून यायचंय, राजकारण करायचंय, नुसतं आपला पक्षातलेच जास्तीत जास्त उमेदवार यावेत म्हणून प्रयत्न करायचे आहेत असं काहीही दिसत नाहीये. केवळ टीका करण्यातच हे धन्यता मानतायत. टीका करणे, शिव्याशाप देणे, तळतळाट देणे याच्यातच वेळ चाललाय. आणि एक मोठा नेता आपल्यापासून तुटतोय, आपल्यापासून दूर जातोय, त्यांनी ते स्पष्ट बोलून दाखवलंय अनेकदा, हे माहीत असूनही त्याच्याकडे दुर्लक्ष करणं याचा अर्थ स्वाभाविक आहे की तुम्हाला भारतीय जनता पार्टीची बी टीम तयार करायची, म्हणजेच तुम्हाला भारतीय जनता पार्टीला निवडून यायला मदत करायची आहे. आता हे अनवधानाने होत आहे, मुद्दाम केलं जात आहे की तेवढी उमजच नाही राजकारणाची, तेवढी समजच नाही आहे असे म्हणता येईल. पण महाराष्ट्रात आता रंगत येणार आहे. वंचित एकत्र लढणार नाही असं चित्र हळूहळू आघाडीच तयार करते. हो, महाविकास आघाडीमध्ये वंचित येणार नाही असं चित्र कोण तयार करते तर आघाडी तयार करते. आणि ज्यावेळी PrakashAmbedkar एकटे लढतील, वंचित बहुजन आघाडी एकटे 48 जागांवर लढेल, त्यावेळी हेच लोक म्हणणार आहेत की वंचित भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे आणि वंचितचे मतदार आकर्षित करण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा आघाडीचं अभिनंदन, ते नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा लोकसभेत निवडून येण्यासाठी, पंतप्रधान बनण्यासाठी मदत करणार आहे आणि त्यांनी बी टीम तयार करायला सुरुवात केलेली आहे. झालीच आहे असं म्हणूयात, फक्त अंतिम घोषणा बाकी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.